नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत विठ्ठलवाडी येथील आठवडी बाजार आणि त्या आठवडी बाजारमध्ये आपल्याला काय काय वस्तू बघायला मिळणार आहे ते आपण संपूर्ण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर थोड्याच वेळामध्ये मी आता निघणार आहे, तर थेट भेटू आठवडी बाजारमध्ये. तर मित्रांनो, आता आपण विठ्ठलवाडी इथं आलेलो आहे आणि इथे बघा लेडीजचे सर्व ड्रेस इथं लागलेले आहे. तर इथून आपण आता सुरुवात करणार आहे. अच्छा बघा, हे ते ड्रेस दिसतोय तुम्हाला तो चारशेचा आहे आणि या बाजूला दिसतोय तो तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत तुम्हाला येईल. वेगवेगळ्या कलरमध्ये आहे आणि साईज साईजनुसार आहे बघा. इथे लहान मुलांसाठी पण आहे बघा, लहान मुलांचे कपडे तुम्हाला इथे बघायला मिळेल. शंभरला चार. कोणसा भी ना भाई, सौ का चार.
ये इतना सौ का चार है साहब, ये साठ साठ वाला है, बाकी ये सब सौ का चार है.
अच्छा अच्छा, हे कुठलेही घ्या, शंभरला चार आहे आणि हे साठ रुपये.
आ जाएगा. शंभरला चार, शंभरला चार, शंभरला चार, शंभरला चार, शंभरला
आणि इथे बघा हे बॅगसुद्धा आहे, पर्स
सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, कोई सा भी लो.
सौ रुपये कोणसा बी. अच्छा, शंभर रुपये बघा, कुठलंही एक घ्या, शंभर रुपये. इथे बघा विळा चाकू वगैरे आहे, पाण्याची बॉटल देखील आहे. इथे पण कपडे बघा, सर्व लहान मुलांचे टी शर्ट इथे पण आहे बघा. इथे आता लहान मुलांची शाळा चालू होणार आहे, तर इथे चपला वगैरे पण आहे बघा लहान मुलांचे. लेडीज पण आहे, जेंट्स पण आहे. कैसे भाई चप्पल?
चप्पल सौ वाला दादा, डेढ़ सौ वाला है, एक सौ बीस वाला है, दो सौ वाला सब है.
अच्छा, एक सौ बीस से लेके तीन तीनशे एकशे वीस रुपयापासून तीनशेपर्यंत चपला आहे.
लिया आपने भाभी?
आणि आता शाळा चालू होतील ना, तर लहान मुलांसाठी बघा ब्लॅक कलरचे सँडल वगैरे, पावसाळ्याचे पण आहे, पावसाळी सँडल्स आहे, लेडीज पण आहेत. वेगवेगळ्या साईजनुसार तुम्हाला इथं मिळेल.
इथे पण आहे बघा लाईनी. तुम्हाला आठवडे बाजारमध्ये वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळणार आहे इथे. इथं पर्स पण आहे बघा, लेडीज लेडीज पर्स आहे. काय भाई प्राईस काय लेडीज पर्सचे? एक सौ अस्सी से. अच्छा, तर एकशे ऐंशीपासून सुरुवात आहे लेडीज पर्सची. आपे तर मित्रांनो, हा जो आठवडे बाजारमध्ये आहे, यांनी इथे स्टॉ स्टॉल लावलेले आहे रस्त्यावरती. तिथे पाठीमागे त्यांचं शॉप देखील बॅ बॅगेंचं आहे. अभी स्कूल चालू होने वाला है, तो बैग आपके पास रहेगा. स्कूल का बैग का क्या प्राइस है फिर? डेढ़ सौ से लेके जैसा जैसा क्वालिटी वैसा. ओके. तर ट्रॅव्हल्स बॅग पण आहे, तुम्हाला बघायला मिळेल ट्रॅव्हल. तर या ताई भेटलेले आहे, तर यांचा इंस्टाग्राम I D आहे. I D काय आहे, नाव काय आहे?
Shabana Momin seven eight six seven eight six.
Shabana Momin seven eight six. Okay, तर यांना फॉलो करा इंस्टाग्रामवरती. इथे बघा ट्रक्स वगैरे.
आज छोटे से बड़े बच्चे दो लो दो लो डेढ़ सौ में.
तर इथे बघा लहान मुलांचे टी शर्ट पण खूप छान आहे, चांगले आहे, क्वालिटी वगैरे चांगली आहे बघा इथं. काय प्राईस आहे?
डेढ़ सौ.
डेढ़ सौ. कोई भी लो.
कोई भी लो डेढ़ सौ.
अच्छा, तर कुठलेही घ्या, दीडशे रुपये प्राईज आहे. लहान मुलांसाठी आहे. साईज वगैरे बघा, छोटी, मीडियम, मोठी आहे. बँगल्स आहे, ज्वेलरी, सँडल्स वगैरे, चपला सेमच आहे. इथे बघा टॉवेल वगैरे बघा बघायला मिळेल तुम्हाला. आणि हे बघा झाडू, खराटा वगैरे आहे. इथे बघा जीन्स पॅन्ट आहे लहान मुलांचे. काय प्राईस आहे भाऊ? हा, कोई भी लो. अच्छा, तर कुठलेही घ्या, दीडशे रुपये प्राईज आहे. शर्ट वगैरे पण आहेत. इथे बघा आता लहान मुलांची शाळा वगैरे चालू होतील तर इथं पेन आणि पुस्तक वगैरे तुम्हाला बघायला मिळेल.
पैसा छुट्टे नहीं दे ना, अभी ले लेंगे ना.
कंपास पेटी पण आहे, कंपास पण आहे. इथे बघा दरवाजाला लावणारे पडदे देखील आहे. काय प्राईस आहे भाई?
साढ़े तीन सौ का एक, खिड़की का अढ़ाई सौ का एक.
तीन साडेतीन सौ काय आहे? अच्छा, ते पडदे वगैरे लावतात आणि बघा क्वालिटी पण चांगली आहे आणि कलरमध्ये आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळेल आणि साईजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथं बघा आता पावसाळा सुरू होणार आहे, तर इथं छत्रा पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय छत्रीचं काय प्राईस आहे भाई? दोनशे. अच्छा, तर दोनशे रुपयाला आहे बघा.
इथे ट्रॅक्स वगैरे आहे. इथे बघा आता ड्रेस आहे.
कौन सा कलर चाहिए?
क्या? हाँ, यही कलर
क्या प्राइस है भाई? प्राइस क्या है?
पाँच सौ में दो, पाँच सौ में दो.
पाच सौ का दो?
पाँच सौ में दोगे ना?
तर पाचशेला दोन आहे, अडीचशेला एक आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये आहे आणि साईजमध्ये बघा. इथे पण बघा लहान मुलांची शर्ट पॅन्ट आहे. तर या ताईंकडे बघा ज्वेलरी पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ज्वेलरी आहे. इथे बघा हे पॅन्ट वगैरे बघा. काय प्राईस आहे? दोनशे. तर इथे स्टीलच्या जर्मनचे सर्व इथं भांडे तुम्हाला बघायला मिळेल. ग्लास वगैरे, चमचे, लायटर आहे, चाकू आहे, सर्व तुम्हाला वस्तू इथं बघायला मिळेल. पळपाट लाटणं पण आहे बघा इथे. टोप आहे. तर पुढे जाऊन आपण बघूया अजून काय काय वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहे. पचास का दो? तर पंचवीसला दोन आहे. प- पचास पन्नासला दोन आहे, पंचवीसला एक आहे. इथे पण बघा ज्वेलरी आहे बघा. आपण आता मेन रोडला आलेलो आहे आणि हा जो भाग तुम्ही बघत असाल तर हा विठ्ठलवाडी पूर्वेचा भाग आहे, म्हणजे विठ्ठलवाडी ईस्टचा भाग आहे हा. आणि स्टेशनच्या अ, दोन मिनिटाच्या वॉकिंगवरती हा अ, आठवडी बाजार भरत असतो. तर अ, दर शुक्रवारी इथे अ, येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. इथे बघा तिथं जीन्स पॅन्टी वगैरे लागलेले आहे. इथं पण आहे अ, आपलं ऑफिशियल पॅन्टी आहे. काय प्राईज आहे? दीडशे रुपये ना? कोणसा बिलो? दीड तर दीडशे रुपयाला आहे आणि कॅज्युअल आहे. आणि ऑफिस वगैरे इथे तुम्ही यूज करू शकता ऑफिसला वगैरे.
इथे पण आहे बघा लहान मुलांचे. इथे नाईट बल्ब तुम्हाला बघायला मिळेल, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. काय प्राईस आहे? शंभरला दोन. अच्छा. तर मित्रांनो, आपण अ, विठ्ठलवाडी आठवडे बाजार हा बघितलेला आहे आणि बाजारमध्ये काय काय वस्तू आहे ते तर आपण बघितलेलंच आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.